मराठा आरक्षणावरील मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी जालन्याच्या अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने आपला पायी दिंडी मोर्चा काढला. नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये त्यांनी तळ ठोकला होता. जवळपास हजारो ते लाखोंच्या संख्येने मराठा बांधव या पायी दिंडी मोर्चात सहभागी झाले होते. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः मनोज जरांगेंच्या उपोषणास्थळी जाऊन अध्यादेश दिला. मात्र सरकारकडून मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्या असल्या तरी मराठा आणि ओबीसी वाद अद्याप थांबलेला नाही. त्यातच मराठा आरक्षणासाठी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावण्यासाठी सातत्याने लढा देणारे सरकारी मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ हे मात्र आता एकाकी पडताना पाहायला मिळत आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातील दोन प्रमुख नेत्यांनी सरकारच्या मराठा आरक्षणासंदर्भातील निर्णयाला पाठिंबा दर्शवलाय. तर पाहूयात नेमके हे प्रकरण काय आणि राष्ट्रवादीचे ते दोन नेते कोणते आहेत. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणावरील सरकारच्या भूमिकेनंतर मराठा ओबीसी वाद आणखीनच चिघळलाय. सरकारच्या निर्णयानंतर ओबीसी समाजही आंदोलनाच्या भूमिकेत पाहायला मिळतोय. पण सातत्याने ओबीसी समाजासाठी लढा देणारे छगन भुजबळ हे मात्र त्यांच्याच पक्षात एकटे पडल्याचं पाहायला मिळतंय. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्या पाठोपाठ आता प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनीही राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेल्या आश्वासनांचं समर्थन केलंय. मराठा आरक्षणाचा दीर्घकाळ रेंगाळलेला प्रश्न महायुतीच्या काळात मार्गी लागल्याबद्दल तटकरे यांनी समाधान व्यक्त केलंय. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील मागण्या सरकारने मान्य केल्यामुळे छगन भुजबळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. पण छगन भुजबळांच्या या नाराजीनंतर माध्यमांशी बोलताना सुनील तटकरे यांनी मात्र सरकारच्या भूमिकेचं समर्थन केलं. महायुतीचे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी वचनबद्ध होते. हे आरक्षण देताना ते कायद्याच्या कसोटीवर टिकणारे असावे अशी भूमिका होती. एकदा उच्च न्यायालयात आणि एकदा सर्वोच्च न्यायालयात आरक्षण रद्दबातल झाल्यामुळे आता कुठल्याही प्रकारची त्रुटी राहू नये याची पूर्ण खबरदारी घेण्यात आली आहे. आरक्षणासाठी कायदेशीर सर्व प्रक्रिया पूर्ण करावयाच्या आहेत. त्याचवेळी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठे धक्का लागणार नाही असंही स्पष्ट केलंय, असं सुनील तटकरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.